आपले दोन टाक.
ए पोरी वा इकडं.
हा तिकडं.
पालता पाड जरासा.
पूर्वा गमिले भर, आपले दोन गमिले घेऊन टाक.
अय, प्रेमाने घ्या, प्रेमाने घ्या, देईन तुम्हाला मी.
वा इकडं.
दोन गमिले टाक इकडं.
प्रेमाने देईन मी.
ये बाय बारे गजरे.
हो तुम्ही
अबाय, दादागिरी नाही हा,
गजरे.
इकडं.
दादागिरी.
काकी.
गजरे हात उचल.
भरूनच घेते बाबूरावचा तपास नाही बाई इकडं. बरोबर आहे ना, माझं वावर सेव तेवढंच, त्याचं वावर तेवढंच, आणि माझ्या याच्यात किती कमी झाली पक्की वाहते आता त्याच्यावाली कुठं दिसत नाही ना.
का ग, काय करू राहिली?
काय नाही.
एक बरोबर तिकडे टाकते का?
कुठे माझं माझंच बरोबर राहिले.
हा का?
हा.
तो तो भरते का बा डोळ्या का बाद बाजले काय?
काय झालं?
म्हणजे मी केव्हा जरूर तिकडं पाहतोय. हा, म्हणजे तुला अर्थ इकडं कुणीच नाही काय?
काय पाहिलं? म्हणजे
हा, लाज नाही वाटत का तुला?
काय लाज वाटायचं?
मग कुशाल उचलले गबिले भरले गाचा गाचा इकडे आणून टाकी ती.
काय केलं मी? मग तुमचं मा वावर जर सारखंच आहे, तुम्हाला कशी काय जास्त मका झाली आणि मला कशी काय कमी झाली?
म्हणजे वावर जास्त कमी जास्त म्हणजे आजही पोते बोज सवारी माले बोज उलट मला कमी झाले.
मग काच कमी झाली?
बा
दरवर्षी तुम्ही असंच करता कवर हा कवर चोरी तर चोरी नाही तर म्हणजे
मरू तू येतो, मरू चोऱ्या करत होती का? अरे नशे बऱ्या खावं लागत त्याला. अरे चोऱ्या खाव, चोऱ्या करून नाही खाता येत.
म्या नाही वाहिली तुमची मका.
अरे पाचणार नाही ते पाचणार.
हा
हा, पुढे गाला पडेल तुला.
तुम्हीच किती खात्या मायाडा दडा नवरा आहे तर किती खात्या तुम्ही.
हा. मग चोऱ्या करता करता चाललं तुमचं आतापर्यंत.
बरं मला काही डोकं लावायचं काम नाही, तुम्ही काय मला काही धरलं नाही हाताला डायरेक्ट.
डोकला धरलं नाही म्हणजे काय? अरे म्हणजे तुम्ही आलो इकडून दडदड चालली तर कमीला गौरव तू म्हणते नाही, मग तुला धरायला लागत होतं काय?
काची चालले गमीला घेऊन?
धरायला लागत होतं का?
मग धरायचं होतं ना, मग बोलायचं होतं.
हा का? बर बर, धरीला एवढं पुढं, आता एवढं पुढं धरलंच.
अरे वा अरे वा. जेव्हा पावा तवा नुसतं वरूनच बोलायचं, जेव्हा पावा तवा नुसतं वरूनच बोलायचं. काय दर टायमाला बोलायचं काम आहे?
तुला कमी पडलं तर वाटलं तर विचारू घ्यायची. हा का भाऊजी मला दोन एक पोते द्या.
काल विचारून घ्यायची? काल मला काही नाही आहे, काय होईल मला होईल ना.
हा अरे त्याला कष्ट करावं लागतं, घाम गाळायचा.
नाही आमचे तर असेच मागच्या वर्षीचे पडेल होते, तेच बियाणं उतारलं आणि त्याची एवढी झाली.
हा तुमच्या अरे आम्ही असं नाही कष्ट करायचं सोडून आण, असं बुरकळत येत नाही आम्ही.
हा का?
हे गाव झालं ते गाव, ते गाव झालं की हे गाव.
हा आणि तुम्ही
आम्ही नाही, आम्ही कष्टाची प्राणी.
मग आमचं काच आहे,
हा, हे काय इकडून उचलायचं इकडे टाकायचं तुमचं हेच आहे, दुसरं काय तुमचं?
मी एवढं चोरीच आहे का? हा ना.
हा.
आणि मा वावर जसं काय पडित होतं आणि हे सगळं तुमचं चोरीच आहे.
हम्म, अरे काय बोला ती लाज नसते.
अहो काय बोला त्या. हं.
अरे तुला दिवसा डावळ्या चोऱ्या करते तर तू रात्रीचं काय करत असेल?
हा. रात्रीचं रात्रीचं नाही चोऱ्या करीत मी, मी रात्रीच्या नाही करीत आणि दिवसा करीत नाही चोऱ्या का.
रात्रीचं काय करत असेल तू? हा आम्ही झोपल्या. हा अरे तो मा बायकोचा सरपाट ठेवलं नाही, तो मा बायकोच्या मग त्याला ते परकर ठेवले नाही. हा
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या बायकोचे परकर म्या चोरले?
हा, मग बरोबर आहे ना.
हा.
हा, वाळत घालती बाहेर.
हा.
मा बायको राहते कामात, तिला इसर पडतो कपडे काढायचा.
हा. हा. काय परकर घालायचा?
हा, मी घालायचं नाही, ओला धुईल कपडे काढायचा.
मग हा तेच म्हणले परकर घालायचा इसर पडतो का काय?
हा, तो काय तो तेच काम आहे, दुसरं काय नाही.
मका कमी झाली
हा
काय लोकांचे कपडे चोरायची, लोकांची मका चोरायची.
का आई? ए आई,
हा.
आई,
अहो काय बोला त्या.
हम्म.
हा मका कमी झाली आणि तो चुलता म्हणतो आमची चोरी सुटली.
मका कमी झाली का?
खरे बरे आहे. तो आयला तुला समजून सांगते नाही का? येतं ते काय बंद करावं आता. हा?
हा ना, लय काम करते, तिला मी सांगेल एवढं काम नको करी जाऊ.
का ते
अरे तू कुणी इकडं अर्धा घेऊन पळत सुटला. तो काय म्हणतो ऐकतो, म्हणतो ती कुणची मका भरू राहिली आणि इकडं टाकू राहिली.
काय
इकडची बाका बरोबर इकड टाकी तुझी आई.
म्हणजे आम्ही आम्हाला चोरी करतो का आम्ही? आम्ही चोर आहे का?
मग चोऱ्या नाही केल्या, मग चोऱ्या नाही केल्या मग काय केलं?
चोर आहे का आम्ही?
म्हणजे बा तर पा पकडले बॅन नाही म्हणतो म्हणजे काय?
काय
अहो पण तुम्ही मासारखं भाऊ बोलू नका. तुमचं वावर आणि मामा वावर सारखंच आहे. तुमची मका जास्त झाली, माई मका कमी झाली, तरी मी तुम्हाला शब्दाना बोलले नाही का तुम्ही कंस चोरले मावाले म्हणून.
अरे त्याला आहे ना मेहनत करावं लागती, त्याला खत टाकावं लागत. त्या तुम्ही याला काय ये गाव का ते गाव हिंडायचे तुम्हाला? हा काकात बोळा मला वाळवा.
नाही, आम्ही काय टाकलं?
हा
म्हणजे
हो बस गप.
काय
काय आम्ही कुठे जाऊ कुठे राहू, आमचा पर्सनल
पाय
म्हणजे मग तुम्ही आमच्या चोऱ्या का करता मग?
मामला आहे. तुम्हाला काय करायची तोंड घालायची? काय चोरी केली?
का कोण रे?
चार पोते घेऊन जा इथून, चार पोते घेऊन जा.
अरे मला काय करायचे? मा बी कष्ट करणारा प्राणी, मला नको फुकटचं कोणाचं.
प्राणीचे तू कष्ट करणारा प्राणी आहे ना, प्राणीचे प्राणीचे पण गाढव प्राणी आहे.
हा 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 ना
तो कष्ट तो चुलताय ना, कष्ट करू करू वाकला खरा.
खरं त्याला तुमचं. हा हा तू आला कष्ट नाही ना, त्याच्यामुळे तू अशी होत चालली.
साठा तिरपा झाला साठा. हम्म. हा बरोबर.
याचं काय त्याचं काय याचं काय त्याचं काय.
हा बरं बरं.
हा
मी काय म्हणतो, तुम्हाला काय भांडणाचा उत आला असेल ना, भांडणाचा उत आला असेल तर स्पष्ट स्पष्ट बोला.
भांडणार रे मी काय आता शेजार जरा बाई चोऱ्या करू रे मा येतात बाई. बरं एक दोन गमीला काय झालं? 20 किलो मका गेली.
मी काय म्हणतो, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा,
दोन गमीला किती गेली? 20 किलो. 20 किलोला काय तुमचा बॉक बुजल का? बॉक बुजल का? हा 20 किलोला त्याला कोणता लय भाव आहे?
घेऊन जा, घेऊन जा,
17 8 रुपये 5 रुपये चालली. हा अरे काय 200-300 रुपयासाठी चोऱ्या करत्या?
घेऊन जा. दोन चार पाट्या काय हे आई, हे बघ, या वांग्याचं ऐकायला लागू राहिलं मला.
हा
तो काय याच चोरलं खरं?
मी त्याचं पाहू राहिले तोंड. तो जर टायमाला म्हणतो मा बायकोचा परकर चोरीती, मा बायकोच्या साड्या चोरीती, सरपान चोरीती, मका चोरीती, अजून काय काय चोरू राहिले मी ते ऐकू राहिले त्याचं रामायण.
तो म्हणतो मका चोरली आहे, खरं आहे का?
काच खरंय?
नाही खरं का? मग का तुम्ही बळ चाळ का?
खरं आहे का खोटं आहे ना ते देवाला माहिती आता. तू आहे चोरी करेल तर कबूल कशी काय होईल ती?
अरे मी स्वतः पकडले म्हणजे मी तिकडे तर काय जवळ उभं आहे, तिकडून पाच पाच आलं, निडा आलं, दुसरं गमीला वाचायला लागली.
हा बर.
हं?
अरे पण मला चोरायचीच असते तर माझे डोळे काय फुटले होते का?
ए आई,
भात बांधले
हा
ए आई,
होता, तू मला दिसत नव्हता.
हा ना.
हो एक मिनिट, तुम्ही पाठी धरली का अशी? म्हणजे पाठी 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 धरली?
कोणाची? आणि बघ, आणि बघ मासाभर इकडे घेऊन बसले का वतायला.
नाही नाही, तुमच्या तुमच्या गंधावर धरली का? इथं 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 कोणाची का?
आता म्हणजे इकडे आली घेऊन. अरे इकडेच घेऊन आली भाऊ.
इथं माका तुमचे, इथं माका तो आली का?
अरे अरे तो आली इकडे, बाहेर इकडे.
मला अरे तुरे करायला लावू नका, मला अरे तुरे करायला लावू नका.
ए ये बघ, मी बा पोराला बोलला.
बाय पोराला बोलव, पोराला बोलव, पोराला बोलव, नाही तो वर जायला बाप आहे ना, त्याला बोलव.
जाय बोलव कोणाला बोलवायचं वय.
ए ये बाय, तू अशी अंगा कुदरू का?
हा हम्म.
तुला एक तर घाण सवय पहिल्यापासून. माणसं पाहिले का माणसाच्या बोकाडी चढायला पाहती. हा
हा मग कुदते मी माणसावर नुसती.
हा ना.
हा तुझ्या आईला माय तो तुला आहे ना, तुला फक्त माय आईच भारी एकटी.
बर
हा बस बस, तिकडे सांग कोणला.
तो सगळं खानदानी होते ना.
त्या आईला चोऱ्या करता करता दिवस चालले.
मी उगाच कोणाचे आमचे का?
हम्म.
तुझी बायको पळून गेली दुसऱ्या माग.
या बाय नीट बोल बर का, तू तुला इज्जती सांगते.
ये बाय, करत चोऱ्या करते तू.
म्हणजे काय चोऱ्या केल्या?
हा
एक मिनिट,
काय केल्या रे?
हा?
तुम्हाला तुमची बायको सांभाळता नाही आली, लोका मागे पळून गेली आणि तुम्ही शिकवता का?
ए
ऐ ऐ ऐ ऐ गचपण ढावळ्या,
हं? या बाय
नीट बोलता, नीट बोल.
गचपण ढावळ्या, बापाला काय बोल राहिला माझ्या तू?
हा हा.
इज्जत इज्जत इज्जत.
हा
ए बाय, बापाला लागायला हात लवकर.
लांबून बोल रे, लांबून बोल, लांबून बोल.
बाय बाय
अंगाला म्हणजे
हा
बाय बाय माणसं
हा
कुठे ग ते ये पावडी?
राहतो तिथे तू.
कोणी मी उचलला का?
हा, मग हे काय होतं ना, पाठी टुय आमची,
तुला अक्कल आहे का? चुलत्याला असं बोलतो का?
हा?
पाठी टुय आमची.
हा चुलत्याला असं बोलतो?
तो बापाची ठिकाणी बी लाज जावती. हा
तुझी हाईट बी नाही पुरत खांदे एवढी.
तो बापाच्या ठिकाणी
अरे मग तू जर त्याच्या बापाच्या ठिकाणी तर मी बाबाच्या ठिकाणी तरी म्हणतो चोऱ्या करती.
मग अरे
चोऱ्या काय? अरे केल्याच ना तो.
हं. तुम्ही तर लई
काय झालं?
हा लाज नाही वाटली की तुला?
चावून.
काय झालं?
अरे हिनं बाकाच्या दोन गमीले उचलून या बाका टाकली.
मी तरी म्हणलो मका कमी कस काय झाली आपली?
हा हा
हा आमची.
कोणाची? हा
अरे तुमची कष्ट करायची दानत नाही तुमची.
कोणाची?
खत टाकते नाही, काय टाकते नाही तुम्हाला.
म्हणजे बा पोर पाणी बरोबर खत टाकू टाकून फवारा करू करू इतके जाम झालं.
तुम्हाला अरे ते तुम्ही काय करते
हा हा.
हा
नाही, काय करते तुम्ही नका त्यांचं.
यांनी काय केलंय माहितीये का तुम्हाला? बांधा कुरु कुरु जमिनी वाढिल्या.
हा आणि दोघं बायले का ताजे लटवत चालली.
हा मी तरी म्हणतो संध्याकाळी तिकडं बॅटरी कस काय चमकती बॅटरी?
हा
अरे ऐक मी काय बोलते, आम्ही बांध करू करू आमचा जमिनी वाढवल्या आणि तू 5 वर्षापासून रात्रंदिवसाची तो बायको सांभाळितो तरी तो याच्यानी वशिंद्रा वाढवता येईना.
हा
काय नाक वर करून बोलतो?
ते नका सांगू, ते नका सांगू.
वय बाजूला चाल सरक.
हा
चोरायचं बोल, पोरायचं चोरायचं
हा.
आणि आणि
हा
आपल्या हातात नाही जरा,
तुम्हाला आणि तुम्हाला
हा.
तुला कोणते करू.
जमीन वाढवणं बरं आमच्या हातात आहे.
हा मायरा
तू तोय वाले बांध नाही तुला करता येते.
तुमचे किती भामटे तुम्ही, भामटे लोक आहेत.
सदा पावडा हातात आहेच.
तिकडं
हा आहे.
पुढे चालले बरं बांधाजवळ.
हा
आपले कंस तिथं घातले होते वाळू तिथं ताडपत्री खाली.
हा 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 हा
मी म्हणतोय तिकडे बॅटरी कम चमकती. आता मला कळलं यांनी रात्रोत आपले कंस सुद्धा नेले कंस.
हा मग
हा
मग तो काय बांगड्या भरेल वात्या का? तो यायचं ना आम्हाला धरायला.
मला वाटलं हागायला गेले कोणी तिकडं.
हा
का तिकडे तो कन्सन व तो कन्सन व.
हा आमच्या वावरात येतात ना तुम्ही हागायला.
अरे तुझ्या वावरात कोणी मुतायला येत नाही तर तो कन्सन हागायला कोण जाईन? तू डोक्यात आहे का?
बाथरूम मध्ये शेळ्या बांधल्या पावसा पाण्याच्या आणि आपल्या वावरात हागत येत.
हा हा हम्म.
अहो पण मला एकच सांगा, तुम्हाला माहिती का जेव्हा आम्ही घरात कोण नसतो ना तेव्हा तुम्ही घराच्या बाजूने किती चक्र मारता दिवसा? तुम्हाला वाटतं 10 चक्र होत असतील तुमच्या.
तुमच्या घरात कोणी हे पाहिला का?
मग
पाहायला नाही, बाहेर काय वस्तू पडलेल्या ते न्यायला.
हा
बया.
भामटे तुम्ही, भामटे.
हा.
आणि त्यांना माहिती ना
ये
मग तुमचं घर नाही, तुमचं नाही, तुमचं घर नाही, तुमचं काही भंगारचं दुकान आहे का काय?
घरात मी एकटीच असते, त्यामुळं त्या चोऱ्या करतात.
मी तिकडून भंगार गोळा करून येते माघारी.
भांगार आम्ही नाही, भांगार तुम्ही लोक आहेत.
हा ना.
तरी रात्री रात्री मला आपलं सड्याचा दबडा गावसाला.
भांगार भांगार गोळा करता. हा.
अरे दबड कुठं बरं यायचे इकडे अटकेल.
डबडं नसेल नेली, एवढे भांगार नाही ते.
हा? अरे काय वागा त्या.
आम्ही बाटले वापरितो, डबे नाही वापरित.
अरे तू सुधीत होता का? दारू पिऊन डोस कटून आला असेल आणि मायवाल्या खुटीला तोवाला डबडा अटकावला असेल. तू एवढा बाणात नाही राहत, काय नाकवर करून बोलतो.
हा. नाही ना. बोलत तू चालेल.
हा? अहो तुम्ही ना मला माहिती आहे, तुम्ही तुमची कष्ट करायची दानत नाही, तुमची अवकात नाही कसल्या गोष्टीची तुमचं, म्हणून तुम्हाला ना कमी झाली एवढी ही मका आहे ना, सारखं वावर एवढी मका झाली ना, याच्यामुळे तुम्ही जळते आणि तुम्ही मुद्दाम भांडणं काढता मुद्दाम.
हा. अरे तुम्ही बर थांब, बर थांब. थांब थांब थांब. आपल्या साबणी गायब होत्या का नाही?
हा सांग
हा.
हा.
कपड्याच्या.
कोलगेट, कोलगेट साबणी रोज जातात आपल्या नाणीतून रोज.
हे बाय, आम्ही सामानच लावित नाही.
बरोबर, त्या साबणी चोरून चोरून आम्ही गोरे झालो आणि तो बापाला आंघोळ करायला साबणच नाही राहिली, म्हणून त्याचा गुराड बोकड्यावानी वास येतो.
तुम्ही साबणी चोरल्यावर हा ते वास काय आहे ना, पण चोरू नका ना. हा साबणी चोरीता, आमचे कोलगेट चोरीता.
अरे बाबा हो, तुम्ही जर साबणी वापरीत असते तर तुमचा गोरड वाकड्याने वासच आला
अय,
हा.
नसता.
किती गमिल टाकले तुम्ही बघितले?
दोन दोन
दोन.
दोन ना घ्या
आपले आपले दोन टाक.
इकडं वय, ए पोरी वय इकडं,
आपले दोन टाक.
हा तिकडं.
गमिले भर पूर्वा, गमिले भर.
पालता पाड जरासा.
आपले दोन गमिले घेऊन टाक.
अय, प्रेमाने घ्या, प्रेमाने घ्या, देईन तुम्हाला मी
वय इकडं,
दोन गमिले टाक इकडं.
प्रेमाने देईन मी.
ये बाय मारे गजरे.
हो तुम्ही
अबाय दादागिरी नाही हा, दादागिरी
गजरे
हो
इकडं.
नाही.
काकी, काकी तुम्ही गमिले भरले, दोन दोन गमिले तिकडे टाका.
गजरे हात उचलायला लावू नको. हा.
तो डोळ्यांना पाहिले का?
म्या पाहिले, म्या पाहिले म्या.
अय, ए, थांब एक मिनिट. त्याच्याहून जर दोन गमेल्याहून जर कटकट होत
थांबा थांबा,
हा.
असेल ना द्यायला तयार आहे आपण.
म्या पाहिले म्या.
गमिले टाक इकडे.
म्या तुला सांगितलं नाही
अ,
आई
म्हटलं काय काय.
एवढं बोलता ना टाका गमिले.
तू इकडं, इकडं, तू इकडं, तू इकडं, इकडं वळ.
टाक टाक दोन गमिले.
दोन नाही, चार टाका.
नाही नको आपल्याला नको कोणाचं.
मी काय म्हणतो,
सगळीच तुला घे ना.
हा आमची निम्मी मग आमचीच आहे.
ए थांब ग, दोन गमेल्याहून दोन गमेल्याहून जर
आणि ह्याच्या पुढे नाही येऊ नका आमच्या घरावर नजर ठेवायला.
तू सरक.
कटकट.
थांब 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 रे, तुम्हाला सोड.
काय
काय म्हणणं आहे तो आवाल?
ओ
हा का? ये बाय गच सोडा.
म्हणणं काय तो आवाल?
आई, या आई,
गच
काय म्हणणं आहे?
आई, आई,
गच्च सोड.
काय म्हणणं आहे तो आवाल?
काय
या आई, दोन गमेले,
तुला आम्हाला जगून द्यायचंय का मारणी घालायचंय?
तो
दोन गमेले दिले तर
ओ
जे आहे ते बरं.
संपतो ना प्रश्न.
हा
माझ्या सासऱ्यावर तुम्ही चप्पल काय म्हणून उचलली?
म्हणजे
हा, काय संबंध?
हा.
मा दे रे माई, मी पाहिन. तू कोण आली का नकटी मध्ये बोलणारी?
दिरा नकटी नाही दिरा म्हणजे काय तुम्ही
ए नकटे.
आई नसतीन तुम्ही फुकती.
चपला करताल का?
हा
हा,
हा
अय, ए भोय,
फुकटच लागतं तुम्हाला
हा,
तुला दाब,
सगळं.
आणि तो बापाचं तोंड चपटी.
तुला दाब.
हा
हा.
ते नको सात पारा करू. दोन गमिले टाक दोन.
कोण नाही टाकीत.
दोन गमिले टाक.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो बाबा नाना, बाबा आता कसं आहे माहितीये का बाबा, चार लोक पाहते आपल्या
तुम्हाला बघ हा?
नानाचं तोंड तर पाय कसं सरड्यावानी
इथं जाती
अरे
झालं.
आई बास ना देवाला.
चार लोक नाही, सगळ्या गावाला माहितीये तुम्ही कसे.
हं. हा आम्ही चोर आहे, तुम्ही सावे.
बाबा नाना ऐक, नाना ऐक, ए भाऊ आम्ही
हा.
हा
बाबा नाना किती दोन गमेले विषय ना, हा बाबा चार गमेले घेऊन जा,
वा. दोनच दोनच. चार नको टाकू.
अहो दोन गमिले तुम्ही डोळ्याने बघितलेत, त्याच्या आधी किती मका भरली?
चार गमेले. ए जाऊ दे,
ऐ, घे रे भर पटकन
दोनच टाक, दोनच टाक.
जाऊ दे.
घे.
पण आहे ना ए बाय, तो एक दात पाडेल मागच्या भांडणामध्ये, तो अख्खे दात पाडून टाकील जर आता वाढ.
खाली जर मका जर सांडली तर दोघंची दोघं तिला पालथे पाडील.
कोण
हा
माती टाका चाटू रे, माती टाका चाटू. टाक अजून एक आहे.
अजून एक, अजून एक.
दोनच घे.
शेजाऱ्याला राहायचं आपल्याला. ह, असं करू नये माणसानं. अरे काय होतं एवढ्यानं तेवढ्यानं? ह.
बस झालं, बस झालं ना.
बस.
बस झाला गण जोर काढला आणि इकडं टोकरी.
हा, देऊ टाक तिची टोकरी.
बस रे,
नाटक बाजी बस झालं.
अरे बासपुरी नको आपल्याला.
बस बस झालं.
थोडे अजून घेऊन द्या.
वय इकडं.
हा, काय?
इकडं वय इकडं.
अगं नको आपल्याला, काय करायचंय?
बस झालं. आपण का भिकायला नाही लागलो,
वय इकडं. हा.
हा,
भिकायला नाही लागलो आपण.
पाय नको देऊ, पाय नको देऊ.
आपल्याला नाही काय कोणाचं पकडचं नको.
हा, आपल्याला काय देवानी कमी नाही केलेलं.
आता ना एक दिवस आता तो भरले ना, एक दिवस हे कोणी घरी नसताना जर नाही पालथी पाडली वाटत्यावर तर काय?
हा, कोणला?
हा, कुणाला?
हा.
मला मला काळीज लागतं मला पालथ पाडायला.
हा. हा.
हा.
हा.
हा.
हा.
विशाल काय म्हणते?
एका हाताची तरी आहे का तो आल्या?
हा.
हे दादा कुठे येण्याच्या माग लागा, चला.
कोण
काय
हे
कोणाच्या नाद लागती?
म्हणती?
हे असे आडमुठे लोक आहे ते.
तुम्हाला काय माझा सासरा कमी वाटलं का? तुम्हाला उलट पालत करत.
कोण ही
हा,
हा,
गोचाडी? ही गोचाडीला मी कवा घाबरावा?
बस समजा समजा गाड घे तू बाच्या आता.
हं.
कोण गोचडी?
हा हा.
हा,
मा बापाला ऐक.
गोचाडी तुला माहिती आहे कशी लटकून राहते?
याच्या बगलात गोचिड आहे इथं.
हा हा.
हे काय आपण गोचडी?
साप देऊ काढते आमची.
याला आंघोळ घाल गुराटाला वाचव बोकड्यावानी.
हा वय.
निघ निघ, चल.
चला.
ए बाद झाला आता. तुमच्या टोकऱ्या तुम्हाला भेटल्या ना, तुम्ही बळजबरी लोक आमचं खाल्लं ना, बरं झालं, लय कमावशाल.
हा हा.
परत तिथं फुकटचं येऊ नका खायला.
हम्म.
फक्त इकडं हात लाव, फक्त पाहतो आता.
चला.
वावरात यावा ना पालथं पडायला, नाक लावून
ए,
हा
बोलू राहिली.
हा.
अय,
संध्याकाळी ना,
हं.
हा
संध्याकाळी या सगळं घेऊन.
आणि हे ना आता हे बघा, ही मका आहे ना लगेच आता आहे ना मार्केटला व्यापाऱ्याला फोन करा, नाहीतर ही रात्रीतून ये ना इथं एक दाणा दिसायचा नाही.
हा. मार्केटला. हा, लगेच लगेच चालायचं. बरं बरं.
हा, फोन करा. चल ग चल, झाकून घेऊ, पावसा पाण्याचं वातावरण झालंय.
चला.
हा, हॅलो शेठ, कुठे आहे? हा, आपली ना 50 क्विंटल मका आहे, सकाळी आणू का? काय भाव आहे? 1900. बरं बरं, चालेल चालेल. 2 दिवस झाले वाळीतोय. हा, एकदम कडक वाळेल. बरं चालेल, उद्या सकाळी आणून घालतो. चालेल मार्केटला. ओके. लगेच उद्या गाडी भरितो, लगेच मार्केटला नेऊन घालतो. कुठं बस इकडे जाटेपेक्षा मग वाद वाद आहे इकडे नको.